तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरतीची सर्वसाधारण यादी जाहीर. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार मुलाखतीसह शिक्षक पदभरतीमध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या गटातील शिक्षक सेवकाच्या शिक्षकांच्या आठ हजार पाचशे छप्पन रिक्त पदाच्या भरतीसाठी उमेदवारांनी दिलेल्या पा प्राधान्यक्रम विचारात घेऊन सर्वसाधारण मुलाखत यादी जाहीर करण्यात आली आहे. यात अठराशे यात अठराशे एकसष्ट व्यवस्थापनातील आठ हजार पाचशे छप्पन रिक्त पदापैकी आठ हजार दोनशे चौसष्ट पदासाठी बारा हजार नऊशे सहासष्ट उमेदवारांनी निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील उपलब्धतेनुसार दहा प्राधान्यक्रमासाठी एकूण एकाहत्तर हजार आठशे दोन प्राधान्यक्रमावर शिफारस करण्यात आली आहे. मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी एकूण तीस गुणांची तरतूद करण्यात आली आहे. शिक्षक पदभरतीमध्ये एकवाक्यता साधण्याच्या दृष्टीने व उमेदवारांचे मूल्यमापन होण्यासाठी अनेक कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात येणार आहे. नियुक्ती प्रदाय प्राधिकारी म्हणून ज्या व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध केलेली होती, परंतु विविध प्रशासकीय कारणास्तव एक्क्याऐंशी व्यवस्थापनाचे एकूण एकशे सत्याहत्तर पदे रद्द करण्यात आली आहेत. त्यामुळे सदर पदासाठी उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस होणार नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.